शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्य सरकारची कांदा अनुदान देण्याची घोषणा पडली अडगळीत, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, EKYC केल्यानंतरही अनुदान मिळण्यास विलंब, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनी जेवढे भरले तितकेच नव्याने पीक कर्ज मिळणार. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजाची अर्थहाक, चाळीसगाव तालुक्यात गुरे जगविण्यासाठी धडपड. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकारची 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी, निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, अनुदान लाभासाठी उत्पन्नाची अट शिथिल करावी, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसाचा कहर, झाडं उमळून पडली, तीळ, ज्वारी, केळी, टरबूज, भाजीपाला पिकांचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, खुशखबर आहे, यंदा मान्सूनची लवकरच एंट्री, अंदमानमध्ये येण्यास 21 दिवसच बाकी. पुढली मोठी बातमी निघते, एका शून्याने अडवले राज्यभरातील हजारो शेतकऱ्यांचे दुधाचे अनुदान. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्र दिनानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.